शहरातील मुख्य चौकांमधील वाहतूक कोंडीवर आता कायमचा तोडगा निघावा म्हणून सोलापूर शहर वाहतूक पोलिसांनी रस्त्यालगतच्या दुकानदारांना नोटीस बजावण्याची कारवाई सुरू केली आहे. ज्यांचा चहा कॅन्टीन, हॉटेल किंवा अन्य दुकानांसमोरील रहदारीला अडथळा होईल अशा पद्धतीने वाहने उभी आहेत, त्यांच्यावर भारतीय न्यायसंहितेतील BNS कलम 285 अंतर्गत खटला दाखल केला जाणार आहे. तर संबंधित वाहनांवरही प्रत्येकी 500 रुपयांच्या दंडाची कारवाई केली जाणार आहे. सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, सरस्वती चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नवी वेस पोलीस चौकी परिसर, रेल्वे स्टेशन परिसर, सात रस्ता, गुरुनानक चौक, आसरा चौक, किडवाई चौक, पूनम गेट समोर अशा महत्त्वाच्या चौकांवर वाहतूक पोलिसांची करडी नजर असणार आहे. या चौकांमध्ये अस्ताव्यस्तपणे थांबलेल्या वाहनांमुळे वाहतुकीला अडथळा होऊन वाहतूक कोंडी होत असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. दररोज स्वतः सहाय्यक पोलीस आयुक्तांसह वाहतूक शाखेचे दोन्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्या वाहनांवर कारवाई करताना दिसणार आहेत. बेशिस्त वाहन चालकांना स्वयंशिस्त लागावी, अपघात होऊ नये, रस्त्यालगतच्या दुकानदारांनाही शिस्त लागावी, वाहतूक कोंडी होऊ नये या हेतूने ही कारवाई केली जात आहे.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.